बालमित्रांनो, आज आपण एक गणितीय खेळ घेणार आहोत. खेळ कसा खेळायचा आहे पहा. या ठिकाणी एका डब्यामध्ये काही चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत. त्या डब्यातील चिठ्ठी उचलायची आहे सुरुवातीला. त्या चिठ्ठीवर जी संख्या अक्षरात लिहिलेली आहे त्या संख्येचे वाचन करून वाचलेली संख्या बोर्डवर लिहायची आहे. त्यानंतर वाचन करून सर्वांना दाखवायचे आहे. लक्षात आलं का सर्वांना? हां, चला तेजल, उचल त्या डब्यातील चिठ्ठी. कोणती संख्या आहे बघ आणि लिह तिथं.
साठ हजार एकशे तीस.
हां, लिहून दाखव आता. छान. अधिक डब्यातील आता दुसरी चिठ्ठी उचल, वाचन कर.
पंधरा हजार चारशे सत्तावीस.
पंधरा हजार चारशे सत्तावीस. हां, ठीक आहे. मोठं लिह जरा. ओके, पंधरा हजार चारशे सत्तावीस. थोडंसं मोठं लिहा बरं का. राधिका, इकडे बघ.
पन्नास हजार पाचशे दहा.
हां, लिहा आता. पन्नास हजार पाचशे दहा. समर्थ, तू चिठ्ठी घे एक. इकडं बघ.
बावन्न हजार पंचवीस.
लिह. छान. चल, खडू ठेव तिथं. आयुष्यवरी, तू चिठ्ठी उचल, वाचन कर.
तेवीस हजार एकशे पाच.
हां, लिहा आता तिथं. तेवीस हजार एकशे पाच. हां, प्रतीक्षा.
पंचेचाळीस हजार सहाशे दोन.
हां, लिह तिथं. त्याच्या पुढं लिह, मोठ्या अक्षरात लिह जरा. त्याच्या पुढं. हां, छान. असं लिहायचं बघा, सगळ्यांना दिसतं मग ते. हा, शुभम, घे चिठ्ठी त्या डब्यातील. इकडं बघ, वाचन करून दाखव. एक घे एक.
बारा हजार तीनशे पंचवीस.
हां, लिह. खडू घे तिथं.
बारा हजार तीनशे पंचवीस.
छान, ठेव खडू तिथं. हां, तृप्ती.
सदतीस हजार चारशे वीस.
सदतीस हजार चारशे वीस. हां, लिह तिथं.
ओके, छान. निर्जा, चल तू चिठ्ठी उचल, वाचन कर आणि संख्या लिही.
चाळीस हजार दोनशे पाच.
हां, लिही. चला विश्वराज, वाचन कर.
चौतीस हजार सातशे पस्तीस.
चौतीस हजार सातशे पस्तीस लिह. मोठं लिही जरा. हां, ओके. खूप छान सर्वांनी संख्या लिहिलेल्या आहेत.